शेतकरी बांधवांनो नमस्कार. आज आपण कर्जत तालुक्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आलेलो आहोत, शिंपूर या गावामध्ये.
शिंपर.
इथल्या शेतकऱ्याला पाणी भरपूर आहे, परंतु जमिनी पूर्ण जर पाहायला गेलं तुम्ही आता खाली जर जमीन पाहिली तर पूर्ण पांढरतोंडी पडली.
पाणी भरपूर. हो
म्हणजे तुमच्याकडे केमिकलचा अतिमार असं म्हणा, आणि तुम्ही सगळेजण गेल्या एक एक वर्षापूर्वी सगळे वैतागून गेले होते आणि तुम्ही त्याच्यानंतर एक वेगळे तंत्रज्ञान तुम्ही चालू केलं आणि तुमच्या शेतकऱ्यांचा एक ग्रुप बनला.
हो. हं.
तेव्हा तुम्ही सगळे त्रासलेले होते, ग्रासलेले होते, केमिकलने वैतागून गेले होते.
बरोबर
त्याचं मुख्य कारण असं होतं की तुम्हाला उत्पादन मिळत नव्हतं. तुम्ही खर्चाला कमी पडत नव्हते, परंतु खर्च जे तुम्ही करत होते ह्या सगळा खर्च करून बी तुम्हाला उत्पादन कमी मिळत होतं.
बरोबर.
आणि आज जे आपण सगळ्यात महत्त्वाचं बसलोय, ज्या कांद्यासाठी आपण सगळ्यात महत्त्वाचं गायडन्स केलं होतं, तो प्रत्यक्षात कांदा जो आपल्याला ग्राउंडला उतरलाय, तर त्याच्याविषयी तुमचा एक अनुभव आम्हाला विचारायला ऐकायचं होतं.
अ, रासायनिकवर इथून मागं खूप वेळा कांदा केला, तर अ, एकरी साधारण अ, दोनशे अडीचशे बॅग निघायच्या, तर ह्यावेळेस चारशे प्लस तीनशे प्लस निघायला पाहिजे.
हां, बर, कांदा, बर,
आता समोर आपल्या उदाहरण आहे, तर अ, त्याच्यात तर ना याच्यात बदल खूप आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
हां, खूप आहे जमीन आसमानचा.
हो,
आपण सुरुवातीपासून एस सी टी वैदिकची त्याला ट्रीटमेंट दिलेली आहे, कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नाही, शंभर टक्के एस सी टी वैदिकचा कांदा आहे.
अजिबात.
आज आपल्याला याच्यातून काय शिकायचं आहे की कांद्याची जे शेतकऱ्यांना दोनशे अडीचशे थैलीवरती अटकू राहिले आणि सगळ्यात महत्त्वाचं वजनापायी त्यांचा सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यावरती पैसे मिळतात वजनाचे,
रासायनिकवर बी काढणारे आहेत चारशे बॅग, पण
हां,
टिकवण क्षमता.
अ, टिकवण क्षमता नाही.
टिकवण क्षमता नाही आहे आणि ती ग्रोथ नाही आहे, बरोबर.
नाही.
आज मी तुम्हाला दाखवतो सगळ्या शेतकऱ्यांना आपला जो कांदा आहे सगळ्यात महत्त्वाचा, आज तुम्हाला दाखवतो हा जो कांदा आहे आपला सगळ्यात महत्त्वाचा बघा, जबरदस्त असा कांदा आहे. त्याची जर ग्रोथ पाहिली आणि चमक जर पाहिली मित्रांनो, असा कांदा लाजवाब. कुठल्याही मार्केटला तुम्ही जर घेऊन गेले हा कांदा आणि याची जर चमक पाहिली, याचा जर ग्रोथ पाहिली, आता बघा हा सगळा मी तुम्हाला दाखवतो कांदा, एक समान कांदा बघा सर, याच्या लस्टर पहा. आता या कांद्याचा लस्टर पहा तुम्ही जर सगळून पाहिला बघा, आता यांच्या सरांच्या हातामध्ये कांदा आहे बघा, हे बघा, म्हणजे तुम्ही हे जर सगळं जरी पाहिलं तर तुम्हाला एक सारखी आणि एक सारखी ग्रोथ आहे. वजन ब वजनाच्या बाबतीमध्ये सर काय वाटतं तुम्हाला? हे जे वजन मी आता घेतलं हातात,
रासायनिकमध्ये हेच रासायनिकचे चार कांदे घ्यायचे, त्याचं डबल वजन भेटणार.
बर, काय बोलता?
हो, बघितलंय बघितलंय, चेक केलं मी,
कारण माझ्या हातात आता लगेच कळतंय. हा, वजन
वजन केलंय, वजन.
वजन केलं.
केलंय,
हो, ह्या
वजन केलंय.
क्या बात आहे.
सेम कांदा घ्यायचा रासायनिकचा.
हा हा
आता हे चार कांदे आहेत, आता समजा अर्धा किलो वजन भेटलं रासायनिकचं, ह्याचं एक किलो ते पाऊण किलो भरणार.
हा हम्म, क्या बात आहे.
एवढ्याच कांदे, हीच साईज, हीच साईज.
एवढ्याच कांद्यामध्ये हीच साईज.
म्हणजे खाली तुम्ही जर बघितलं सगळ्या शेतकऱ्यांना बघा, आतमध्ये तुम्हाला दाखवतो, खळखळ खळखळ कांदा नुसता वाजतोय.
याच्यात कांदा फोडल्यानंतर पाणी निघत नाही, पाणी निघत नाही ह्याच्यात.
तुम्ही एक मला गोष्ट सांगत होती सर, याची जी पात आहे सर, आता ही पात मी तुम्हाला दाखवतो. ह्याचा जो दांड आहे, दांड शेतकरी मित्रांनो, मला तर किती दिवस झाला काढून झाला?
ज्वारी हा, आठ दहा दिवस झाले.
आठ दहा दिवस झाले बघा.
हो.
आठ दहा दिवसानंतर सर आपण जे म्हणतो तो कांद्याची टिकवण क्षमता, ह्याचा जो दांड बघितला तुम्ही, हे दांडच सांगतोय की याची कांद्याची ग्रोथ काय असली पाहिजे.
हा अजून मोठा झाला असता, याच्यात डबल झाला असता, कारण की हे सांगताय ना, पाच सांगते ना.
काय बोलता? हा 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 पातच सांगते बघायला सांगा ना. याची जर जाडी बघितली माझ्या अंगठ्यापेक्षा मोठी, माझ्या अंगठ्यापेक्षा मोठी जाडी आहे त्याची.
हो,
आणि ह्याची ग्रोथ जर बघितली तुम्ही, आजही हिरवा आहे बरं का, आठ दहा दिवस झालं आजही हिरवा आहे.
आज हा
म्हणजे त्याची पाच जर दहा दहा दिवस सर सुकत नसेल, काय बोलता?
एवढी होती पाच त्याची. हो, कमी झाली.
हा, आणि याचा दांड बघा ना किती जबरदस्त दांड आहे. ती परिस्थिती होती म्हणजे त्याची जबरदस्त जर बघितलं, हा
हो, आता खाली त्याचे दांड्यावरून खाली ग्रोथ किती होईल ते झाडं सांगते, कांदा सांगतोय.
ते ते सांगू राहिलं. क्या बात आहे, क्या बात आहे सर. अशी जी एकसारखी साईज आहे, म्हणजे कांद्यामध्ये नेहमी काय होतं, व्हेरिएशन होतं. आणि तुम्ही जर पाहिलं कांद्यामध्ये इकडं तुम्हाला व्हेरिएशन हा प्रकारच नाहीये, म्हणजे कांदा एकसारखा सगळा तुमचा कांदा आलेला आहे.
नाही. हम्म.
तुम्ही बघितलं आता समजा हे जर कांदे बघितले तर सगळे कांदे, म्हणजे कुठलाही कांदा उचला तुम्ही, सगळे कांद्याची एकसारखी ग्रोथ आहे बघा आणि एकसारखी साईज आहे.
बरोबर.
जाधव काय वाटतं आज सगळा हा कांदा जर पाहिला तर तुम्हाला काय वाटतं सगळं?
कांद्यात गर भरपूर आहे, ह्याच्यात पाण्याचं प्रमाण कमी,
त्यांच्या हातात द्या ना. हा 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 हा
पाणी कमी, वजनाला जास्त आहे आणि एक साईज आहे आणि रोगाला बळी पडत नाही.
हा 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 एक साईज आहे. शेतकरी पहिल्या पहिल्यांदा तुम्हाला वेड्यात काढत होते, म्हणजे ऐकत नव्हते, म्हणजे तुम्ही सांगितलं की म्हणायचं एक यांचं काय ऐकायचंय, हे काहीतरी सांगू राहिले.
आधी ऐकतच नव्हतं ना कोणी. कोणी हां हम्म हां.
हा, आज काय परिस्थिती, जे शेतकरी तुम्हाला वेड्यात काढत होतं आणि ज्यांनी तुमच्या विश्वास ठेवून वापरलं, काय फरक जाणवतोय?
आता त्यांचं हे काय समोरच उदाहरण आहे की यांनी विश्वास ठेवला, यांनी जवळजवळ सहा एकर क्षेत्र केलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचं.
साडेसहा
बर बर बर
डाळिंब केलंय, कांदा सहा एकर आहे, डाळिंब दोन एकर आहे, पपई दोन आहे, मिरची केली त्यांनी परत.
हा, तुम्ही त्यांच्या गव्हाच्या क्षेत्रात गेले होते का?
हा, गहू आता त्यांना सांगितलं ते खायलाच ठेवा, देऊ नका कोणाला, ते विकू पण नका,
काय वाटतं त्यांचा गहू पाहिल्यानंतर? बर, मी तर असं ऐकलं की भरपूर लोक यांना गहू मागू राहिले.
लई दोन दोन बॅगा मागायला लागली.
देऊ नका म्हणलं, घरीच ठेवा खायला ते.
हा, म्हणजे गहू पाहिला की प्रत्येक जण म्हणतो एक दोन गोणी तरी आम्हाला दिले पाहिजेत बरं का.
प्रत्येक जण मागायला लागले.
नाही नाही.
हा, काय वाटतं जाधव साहेब, हे सगळा कांदा पाहिला तुम्ही, तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना सांगत होता की बाबा वापरा, वापरल्यानंतर तुम्हाला नंबर वनचा रिझल्ट मिळणार आहे. तुमच्या हातामध्ये जो कांदा आहे त्याचं वजन काय वाटतं सर तुम्हाला?
वजन डबलच आहे ह्याचं ना.
हा
का सांगितलं त्यांचं, आमच्या इकडले काय रासायनिकच्या वखारी होत्या ना, पूर्ण सडल्या
हा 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 बर
जाग्यावर पूर्ण पाचशे पाचशे असले
त्यांना. आणि हळवी कांदा होतं का ह्या वर्षी, त्यांना सांगितलं ही खतं वापरा, तुमचा कांदा सडणार नाही.
हा
आणि अक्षरशः हळवी सगळं सगळ्यांचं सडलं.
बर,
म्हणलं वापरलं असतं तर सडलं नसतं ती. ही काय ही उदाहरण म्हणलं, हो का ही सडला का, त्यातलाच आहे ना हे कांदा.
अगदी बरोबर. म्हणजे त्यातलाच कांदा आहे सर.
हा.
याच्यावरती जी चमक आहे, ज्याला आपण काय म्हणतो गुलाबी, जो असा लाल कलर आलाय त्याला मध्ये, शक्यतो सर आता कांद्याला कलर येण्यासाठी लोक बरंच काही प्रयोग करतात.
गुलाबी
बर.
म्हणजे कांदा जर मार्केटमध्ये गेला तर लोक दोनच गोष्टीमुळे ओळखला जातो, एक तर त्याचा कलर आणि दुसरी गोष्ट त्याचं वजन.
कलर, वजन.
काय बाबा काय वाटतं हे सगळं कलर पाहून काय वाटतं?
हे सर, हे झाकल्यानंतर असा कलर नाही, काढताना असा कलर आहे,
हा,
काढतानीच आहे कलर,
काढतानाच कलर आहे.
काढतानाच कलर आहे.
काढतानीच आहे हा.
झाकल्यावर येतो असा ग्रह आहे लोकांचा.
हा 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 हा
कांदा पाती खाली झाकल्यानंतर चमक येते, अजिबात नाही, काढतानाच ती क्वालिटी.
हा त्याच्या अंगातच ते पाहिजे. मला सांगा ना, तुम्ही कांद्याचं व्यवस्थापन कसं केलं? समजा किती एकराचा तुम्ही कांदा केलाय आता?
आता मी साडेसहा एकर कांदा केला आहे, त्याच्यात अडीच एकर कांद्याची लागण आहे आणि चार एकर फेक कांदा केला आहे.
बर, हा, बर, फेक कांदा केला.
हो
मी मग असे एका शेतकऱ्याचा कांदा तुम्ही दाखवाय मला घेऊन गेले होते आणि तुमचा कांदा बघितला तुम्हाला जमीन आसमानचा फरक जाणवला.
हो हो. आता तो कांदा त्याची लागण आहे आणि आमचा फेक आहे.
हा, हम्म, बर,
आता तुम्ही तो कांदा बघितलाय आणि याची तो आपण टाकलाय ना तो, हो, केमिकलवरचा कांदा, आणि आता आपण तो मागाचा प्लॉट बघितला, तो कांदा संगतचा आहे.
हा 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 जो आपण बघितला बघितला केमिकलवरचा. हा हा हा,
त्याच्या अगोदर पंधरा दिवस ते पंधरा दिवस तर कमीत कमी पंधरा दिवस अगोदर मी कांदा काढणार, फेक कांदा, त्याची लागण आहे.
फेक कांदा, एवढी गॅरंटी काय?
हो, एवढी गॅरंटी.
म्हणजे तंत्रज्ञानासाठी काय काय वापरलं?
आणि तेच त्याचं क्षेत्र समजा दीड एकर असेल, माझं दोन एकर आहे, त्याच्या प्रमाणात माझी पन्नास का बॅग होईना जास्तच निघणार त्याच्या क्षेत्रापेक्षा, दीड एकरापेक्षा वजन तर शंभर टक्केच निघणार.
हा, बर, क्या बात. आणि वजन सुद्धा जास्त निघणार. हा, जी मॅनेजमेंट करता कांदा क्षेत्रामध्ये, आम्ही तुम्हाला गायडन्स केलं, परंतु तुमचं स्वतःचं सांगा ना की बाबा तुम्ही कसं कसं गेलं, म्हणजे सुरुवातीला किती कृषी अमृत टाकलं, नंतर एस एस एम काय टाकलं, सगळ्या गोष्टी.
तर प्रत्येक फेक कांद्याला सहा सहा बॅग कृषी अमृत, एस एस एम दोन दोन बॅग, मिरॅकल एक, मायक्रो चार्जेस एक, त्याच्यात दोन लिटर सॉईल चार्जेस हे करून मिक्स करून त्याचं खत टाकून दिलं.
हां, ओके, हां, बर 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 बर
कांदा टाकायच्या अगोदर
कांद्या आता हा पहिला डोस झाला, सेकंड डोस?
पहिला डोस झाला. सेकंड डोसला फवारण्या घ्या, डोस नाही टाकला, फवारण्या घेतल्या.
बर
उगवायच्या अगोदर एक, थोडासा उगवल्यानंतर एक, उगवायच्या नंतर एक, आणि चांगली उगवण झाल्यावर एक, ह्या तीन फवारण्या.
बर, एक. मग ती कोणत्या कोणत्या घेतल्या?
त्या डिसीज फायटर,
हां,
पेस्ट फायटर,
ओके,
ते दुसरं काय त्याचं
disease fighter, pest fighter आणि energy booster.
Energy booster आणि फ्रूट चार्जेस ह्याच्या.
okay, फ्रूटच्या ह्या सगळ्यांचा मिक्स करून फवारणी दिल्या.
हो हो,
बरं, याच्यानंतर सॉईल चार्जर काय गेलं का पाण्यातून?
पाण्यातून नाही, आता सुरुवात करायची द्यायची.
आता सुरुवात करायची.
हो, Second dose R M P H तीन तीन किलो, कृषी अमृताची एकरी चौदा बॅग, तीन तीन एस एस एमच्या तीन तीन बॅग, तीन litre soy soil charge कोटिंग केलं.
ओके, सेकंड डोस काय दिलाय का तुम्ही? ओके, अमृतच्या. हां, ओके, soil charger त्याला coating केलं आणि फेकून दिलं.
हां,
क्या बात आहे. म्हणजे एवढा बेसूर डोस टाकला,
शेवटचा डोस. आता साधारण आतापर्यंत एकरी चाळीस हजार बेचाळीस हजार रुपये फवारणी सकट खर्च आला आहे एकरी,
खर्च आलाय. समजा हाच केमिकलवर असता तर काय खर्च आला असता केमिकलवरती?
पन्नास हजार रुपये. हो, शेवटपर्यंत.
बरं, समजा पन्नास हजार रुपये शेवटपर्यंत.
आता माझं संपलं, डोस संपला.
समजा आता विषय संपला.
समजा आपण एवढाही केमिकलवर खर्च केला असता, असा प्लॉट आला असता का?
हम्म. नाही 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 नाही, इथून मागं मी केलाय की बंद केलं तर कांदा करायचं.
हा, नकोच कांदा.
चार वर्ष एकदा सहा एकर असाच बेडवरती केलता, तर ते पावसाने गेला, म्हणजे पाऊस जास्त होता आणि केमिकल असल्यामुळे ते एक कांदा सुद्धा नाही आला, असं उपसून यायचा डायरेक्ट पातच कांदा खाली राहायचा.
हा बर. हा हा हा. काय बोलता? बर.
पाच हजार रुपये झाले ते, चार लाख रुपये खर्च केला होता, फक्त पाच हजार रुपये झाले,
अरे बापरे. हा, एवढा खर्च करून आज काय वाटतंय, आज काय परिस्थिती असेल?
पाच हजार रुपये झाले. आज आता रिझल्ट तीन महिन्यांनी भेटेल.
हा ना, नाही पण जो हा रिझल्ट भेटलाय तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं?
हां आहे की ह्याच्या समोरच आहे.
आणि सर ह्या कांदा खाय तुम्ही खाल्ला असेल, काय काय टेस्ट काय?
हो, ही पाहुण्यांना पण दिलाय, ते पाहुण्यात पण कुठून आणलाय कांदा, ही वेगळाच लागतोय.
हा हा हा. बर, एवढी वेगळी.
आता ते केमिकलचं पुण्यात घेते जाईल, तर हा कांद्याचा आणि त्या कांद्यात फरक आहे.
हा हा हा. फरक आहे. समजा हा कांदा जर केमिकलवर असता सर आज मी त्याला याची टिकवण क्षमता आणि आजची टिकवण क्षमता,
काय अहो हा नासून गेला असता आता, हे टाकलाय ना एवढ्या गरमानीच नासतो कांदा.
हा हा, टेम्परेचर काय आता बघा ना, आपल्याला घाम येऊ राहिला वरती सर, आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये तुम्ही जर बघितलं तर कांदा पूर्ण माझ्या हिशोबाने सर आपण हा जर चा ह्याच्यामध्ये ठेवला असता तुमच्या कुड्यामध्ये कोण चाळीमध्ये ठेवतो तर सध्या सडण्याची प्रक्रिया जबरदस्त आहे.
हो. हम्म. हम्म.
म्हणजे काय जी तुमचे मित्र कंपनी करतात त्यांची काय परिस्थिती
पन्नास टक्के.
सोडून झाली.
हो, समजा अं, पाचशे बॅग कांदा टाकला तर माझ्या अंदाजे आत्तापर्यंत बघतोय, आता खरं कोण सांगत नाही किती नासलाय काय, पण पाचशेच्या जाग्यावर तीनशे बॅग फक्त मिळतात, तेवढं घट होते.
हा हम्म हा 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 मिळतं. आणि एस सी टीचा कांदा जर ठेवला तर
एक पण निघणार नाही.
काय बोलता?
हो, एक पण निघणार नाही, एक कांदा औषधाला निघणार नाही.
क्या बात क्या असं आहे ना?
आणि जरी निघाला तरी रामसर म्हणतात की एक कांदा जरी सडला तो परत तो ऑटोमॅटिक तोच दुसऱ्याला सडवत नाही.
हा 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 हे महत्वाचं आहे.
हे महत्वाचं आहे. म्हणजे एका आडीत आता ह्याच्यात एक कांदा सडला ना तो त्याच्यापुरताच सडतो, परत तो वाळतोय पण दुसऱ्याला त्रास करत नाही, नाही देत.
म्हणजे हा बरोबर, अगदी बरोबर, दुसऱ्याला त्रास देत नाही. क्या बात आहे. आणि हे सगळं कांदा पाहून तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुमची इतके वर्ष तुम्ही कांदा क्षेत्रामध्ये करतच आहे, पण हा कांदा पाहिल्यानंतर तुम्हाला वजन असेल, चमक असेल किंवा ज्याला आपण काय म्हणतो कांद्याची कलर, तर काय वाटतंय सगळं पाहून तुमचं स्वतःला काय वाटतंय आज मी त्याला
हो हो. स्वतःला म्हणजे ह्याच्यावर रोगच येत नाही.
काय बोलता?
युरिया टाकल्यापेक्षा बी जास्त काळोखी येते आणि चांगला ग्रोथ आहे.
हा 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 हा. पण युरिया टाकून रोग येतो.
युरिया टाकून रोग येतो आणि खराब दिसतो, म्हणजे अं, त्याच्यावर रोगच अटॅक करतात, ह्याच्यावर रोगच नाही येत.
हा, तुम्ही तुम्ही स्वतःही वापरले आता, तुमचा काय अनुभव आहे?
हा,
म्हणजे मी तर ऐकलं तुमच्या रानामध्ये गवत प्रचंड येत होतं, तुम्ही वैतागून गेले होते, तुम्ही असे म्हणले की मी शेती सोडून देणार बाबा, म्हणजे नको बाबा त्याच्यामध्ये.
लय गावात यायचं. हम्म. हम्म.
पडीक ठेवली होती.
हा, पडीकच होती.
हा, पडीकच होती. काय ह्या वेळेचा अनुभव काय तुम्ही कृषी अमृत?
हम्म. कृषी अमृतमुळं गावात पण कमी येत आहे.
हा, त्याचं कारण असं आहे, मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राम सर नेहमी सांगतात बघा, त्यांच्या ह्याच्यामध्ये पण नेहमी ते उल्लेख करतात, गवत तुमच्या क्षेत्रामध्ये, तुमच्या रानामध्ये ऑलरेडी असतंच.
हा. हम्म.
समजा तुम्ही पीक करण्याच्या पूर्वी अवरचं सभासद कोण होतं?
हम्म, हम्म.
अवरचं म्हणजे काय, पहिलं तिथं कोण होतं? गवतच होतं ना.
हम्म.
बरं, समजा पाऊस पडला तर तिथं ऑटोमॅटिक गवत येतं. म्हणजे याचा अर्थ काय, ज्यावेळेस पाऊस नसतो त्याच्या पूर्वी बी तिथं होते,
बरोबर.
हम्म.
परंतु उगवले का नाही, कारण तशा पद्धतीचं वातावरण तिथं मिळालेलं नाही.
नाही.
हम्म.
परंतु जसंच पाऊस पडला तसंच नायट्रोजन वाढलं. आता गवत का वाढतं? कारण निसर्गाने दिलेली एक ती देणगी आहे. कोणती? ज्या टायमिंगला तुम्ही केमिकल अतिवापर करता, नायट्रोजनचा अतिवापर करता, तर नायट्रोजन तुमच्या जमिनीमधला ॲक्सेस उचलून घेतं. म्हणजे नायट्रोजन जास्त झालं की त्या ठिकाणी गवत काय करतं, जास्त प्रमाणात येतं. काय येतं? कारण निसर्गाला माहिती आहे ना, नायट्रोजन जास्त झालं तर तुमचे गांडूळ मरणार, तुमचे जीवाणू मरणार, तुमच्या बुरशा मरणार. मग याला कंट्रोल करण्यासाठी कोण तयार होतं? गवत तयार होतं. म्हणजे तुम्ही ज्या ज्या गवताला तुम्ही बघाल त्या गवताला कधीच तुम्हाला फळ लागलेलं दिसणार नाही. बघा तुम्हाला काय दिसणार, वाढ दिसणार.
हम्म.
वाढ.
म्हणजे नायट्रोजन काय करते, वाढ करते. परंतु कृषी अमृतमध्ये तसं नाहीये, एस एस एम मध्ये तसं नाहीये, वैदिक कुठल्याही तंत्रज्ञानामध्ये तसं नाही. वैदिकमध्ये काय गर आहे, म्हणजे काय कार्बन आहे, तो जमिनीमध्ये टाकला तर समजा याला कार्बन मध्ये गर लागतो, म्हणजे हे फळ पिकतंय.
हम्म.
म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये गवत का नाही आलं? कारण त्याच्या मागं कारण काय होतं की तुम्ही नायट्रोजनच्या ऐवजी तुम्ही काय वापरलं, कार्बन वापरला. म्हणजे गर वापरण्यासाठी तुमच्या जमिनीमध्ये ते वातावरण तयार केलं.
कार्बन.
म्हणजे वातावरणच तुम्ही असं तयार केलं की जिथं गवताला चान्सच नाही दिला वाढण्यासाठी. बरोबर आहे का नाही?
हम्म.
आज यांच्यामध्ये हे जी पाहतोय एकसारखी साईज जी पाहतोय आपण, ती त्याचीच देण आहे. कशामुळं?
हम्म, हम्म.
समान असणारं त्याच्यामध्ये तंत्रज्ञान, समान असणारं पोषणवरती खर्च केला. आता बरेच लोक म्हणतात की बाबा कांद्यावरती भरपूर खर्च होतो सर, परंतु भरपूर खर्च होऊन पण कांदा त्या पद्धतीचा आपल्याला मिळत नाहीये.
हम्म.
नाही मिळत.
तुमचा अनुभव काय? तर ह्यावेळेस तुम्ही पण वापरलं, तुम्हाला काय जाणवलं?
हो.
तुम्ही जे वापरलं तर तुम्हाला काय जाणवलं?
नाही, केमिकलपेक्षा कमी खर्च आहे. केमिकलला जास्त खर्च येऊन रोग बी येतात. ह्याच्या रोगाचं टेन्शनच नाही.
काहीच नाहीये, निवांत
अहो निवांत राहायचं, कसलंच टेन्शन नाही.
निवांत राहायचं, निवांत.
शेती एकदम निवांत करू शकतो.
रोगाचं टेन्शन नाही, आवरेजचं टेन्शन नाही.
हो.
हा, म्हणजे एकरी थैली सहज निघते.
हां, सहज सहज आवरेज निघतंय.
पण लोक तर लय अबून बरंच टेन्शन, ताणतणाव घेऊन, पाठीवरचा पंप मारून बरंच काय काय उद्योग करतात. तुम्ही ते काय उद्योग करत नाही, तुम्हाला थोडंसं वेगळं नाही का वाटलं?
नाही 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 नाही, निवांत एकदम.
वैदिक मध्ये असं काय करावं लागत नाही?
नाही.
वैदिकमध्ये काय नाही, वैदिक वापरायचं म्हणजे जमीन बी सुधारती आणि अं, त्या जमिनीवाल्या मालकाची प्र प्रकृती बी सुधारती.
हा हा <laughs> टेन्शनच नाहीये.
टेन्शनच नाही ना त्याला. आता रोग येतोय का, पिळ्या पडतोय का,
लोक जेवढा खर्च करू राहिले हे सगळं रोगराई संपवण्यासाठी खर्च करू राहिले.
मग काय.
परंतु रोगराई काय येऊ राहिली? कारण तुमच्या जमिनीमधला पोषण कमी होत चाललं. आणि पोषण म्हणजे काय, लोकांना असं वाटतं केमिकल खतं, पण मुळात केमिकल खतं त्यांचं अन्न नाहीये. म्हणजे आता लोकांनी ते समजून घ्यायला पाहिजे.
हम्म.
बघा, सुरुवातीला एस सी टी वैदिक मध्ये लोकांना बऱ्याच वाटतो की खर्च आहे. मग पहिल्यांदा असं तुम्हालाही वाटत होतं आलं एवढंसं करावं, विचार करा.
हम्म. हा.
तसं जर प्रामाणिक जर पाहायला गेलं तर तुम्ही अतिशय अल्प खर्च केलाय.
सगळ्यात कमी खर्च आणि क्वालिटी चांगली, चांगली क्वालिटी.
खर्च पण कांदा कसा आहे, आहे का नाही? म्हणजे कमी खर्च सुद्धा कांदा येऊ शकतो अशी मानसिकता नाहीये.
हा.
परंतु तुम्ही हा प्रयोग केला, काय होतंय बाबा, आणि तो प्रयोग बी तुमच्याकडे एवढा चांगला सक्सेस झाला.
हा हा हा. हम्म.
चांगल्या लोकांनी एवढा खर्च करून सुद्धा असा येणार नाही अशा पद्धतीने तुमचा कांदा आलाय. बरोबर आहे का नाही
हम्म हम्म.
बरोबर
दादा? शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
नाही नाही, वैदिक शिवाय शेतकऱ्याचं जगणंच नाही आता.
जगणच नाहीये.
साहेब.
नाही नाही.
हा
पाच दहा वर्षापूर्वी डाळिंब होतं ह्याच रानात, तिकडं पली पलीकड पण होतं.
हा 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 हा
त्यावेळेस खूप मोहळं राहायची मधमाशी, तर ते काढून टाकलं.
हा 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 हा
त्यानंतर मोहळ इथं आमच्या आसपास कुठंच नाही.
बर.
आत्ता एक दोन महिने झालं बघा इथं येऊन थांबले.
हा, काय बोलता?
हो, चार वर्षात मोहळं दिसत नव्हती इथं कुठंच.
हा.
आता यायला लागले ना.
मोहोळच नव्हती दिसत, मोहोळ यायला लागली आता.
आता हे कशाने येतंय काय येतंय हे मला माहिती, आता लोक काही पण म्हणतील, पण आता आलंय.
हा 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 अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
अजून माझं डाळिंब एक वर्ष टाईम आहे लावायला, त्याची तयारी आधीच आहे.
हा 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 क्या बात आहे.
बाकी आता वैदिक टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळं
म्हणजे
हा,
हा.
म्हणजे हा
आणि आंब्याची झाड आहे साहेब,
डाळिंबाला
हा
मी आणली होती अडीचशे रुपयाला एक कलमचं आणलं होतं.
बर.
इथं आणल्यानंतर ह्या कांद्याच्या गडबडीत थोडंसं लावायची राहून गेली माझ्याकडं.
हा
एक एक किलोची अशी एवढी एवढी बॅग असेल ती मातीची,
बर बर
ह्याचं होतं कलमचीच झाड आहे ते.
बरोबर.
ते आणल्यानंतर पूर्ण वाळून गेली झाडं, वाळून गेली.
बर.
ती वाळलेली झाडं लावली, ते सगळं टाकलं.
हा
हा बेसल डोस जो आहे कांद्याला टाकायचा, त्याच्यात थोडं थोडं ठेवला होता, टाकला.
हा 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 हा
आता रिझल्ट आहे तुम्हाला दाखवतो मी.
हा हा
आता वांग्याचं झाड ह्यांना दाखवलं त्या दिवशी.
फुटल्यात फुटल्यात
हम्म
वांग्याचं झाड मोठं कमरेचं झाड होतं, ते उपटून दुसरीकडे लावायचं होतं, मग तिथं अडचण होत होती, ते लावलं दुसरीकडे.
हा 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 हा
वांग्याचं झाड माझ्या माहितीप्रमाणे येतच नाही, एकदा उपटून लावलं दुसरीकडे येत नाही.
बर.
आपला रिझल्ट आहे आता इथं शंभर टक्के चालू झाले वांगे.
शंभर टक्के आलं.
कालच ते तोडा केला एक घरची घरी.
क्या बात. म्हणजे त्याला सुद्धा असं वाटतंय.
आणि आता हे चक्कूचे झाड आहे, दरवर्षीपेक्षा फळ कमी असतं.
हा हा हा
आता पन्नास टक्के कमी म्हणजे तोडलंय ते.
हा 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 अरे बापरे, हे बघा ना खाली खाली काय माल लागलाय.
इतका माल होता, पानापेक्षा जास्त माल. हो
आणि सर चक्कूच्या झाडावरती भयानक टीक पडते, टीक पडते, परंतु तुम्ही वरती जर पाहिलं सर
हो. हे हे
क्वालिटी एकदम.
एकदम फ्रेश.
ह्याच डायरेक्ट खातानी आम्ही डायरेक्ट खातो,
हा
साली सहित
फक्त बी सालेच आहेत,
साली सकट.
साली सकट काढायचं, सोलायचं नाही ते.
बाकी खायचंच नाही, कडू लागतच नाही. तर
खरं
इथून मागं चाळीस वर्षापासून केमिकल आलंय, पहिलं नव्हतं.
बरोबर. हा
इथं इतकं भारी पिकायचं पहिलं आमच्या वडिलांच्या अगोदरच्या काळात, तर काहीच टाकावं लागत नव्हतं, फक्त पाणी.
हा बरोबर.
पण परत परत रासायनिक आलं, उत्पन्न पण वाढलं.
हा
उत्पन्न पण श ऊसाचा आमच्याकडं जास्त ऊसाचं क्षेत्र आहे, कांदा आणि ऊस, तर शंभर शंभर टन ऊस पण निघत होता.
हा हा
पण आत्ता मोठे शेतकरी ते त्यांना सुद्धा निघत नाही. ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना सुद्धा निघत नाही.
सगळे आतून बसले.
आता तर काहीच होत नाही.
चाळीस टनाच्या पुढं कोणच नाही आता.
हायेस्ट हायेस्ट
चाळीस पण हायेस्ट ऐंशी टन, ऐंशी टन हायेस्ट.
हाय चाळीस टन आहे.
अगदी बरोबर.
शंभरचं आमच्या इथं आता परिसरात एकशे दहापर्यंत काढणार आहेत, पण आता नाही. पण आपण ह्याच्यावरती ह्या जोरावरती काढून दाखवणार आहे.
म्हणजे एवढी खात्री आहे आपल्याला.
हो, शंभर टक्के खात्री. खात्री.
काय सांगाल तुम्ही शेतकऱ्यांना, काय सांगाल सगळ्या?
सगळ्यांनी एस सी टी वैदिक वापरलं पाहिजे.
हा
केमिकल मुक्त आहे, रोग नाही येणार, आजारी नाही पडणार माणूस आणि उत्पन्न भरपूर आहे.
बरोबर. हा
थोडा उशीर बी लागतो रिझल्ट यायला, का तर ते केमिकल पहिलं खूप आहे.
हा आणि माती निकृष्ट आहे.
जर जास्त प्रमाणात वापरलं तर रिझल्ट लगेच आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आणि तुम्ही थोडंसं टाकाल तर कुठून रिझल्ट येईल तुम्हाला?
नाही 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 येत, नाही नाही उगाच आता तूप खाल्लं की रूप थोडीच येतंय, त्याला टाइम द्यावाच लागतोय ना.
अगदी बरोबर. नाही तर कमी क्षेत्राला टाका तुम्ही. अगदी बरोबर. पण जर ज्यावेळेस रूप तूप ही तूप त्याला लागू होईल तर रूप असं बनल्याशिवाय राहणार नाही.
हा, शंभर टक्के रिझल्ट आहे आहे
असं आहे का नाही? बरोबर.
पुढच्या पिढी कॅन्सर मुक्त निरोगी ठेवायची असेल तर एस सी टी वैदिक शिवाय पर्यायच नाही.
हा वैदिकच्या पर्याय नाही.
पर्याय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात.
मला तर फुकट दिलं ना कोणी केमिकलचं तर मी घेणार नाही.
हा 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 काय बोलता,
हा, अजिबात वैदिक सोडून दुसरं खतच वापरायचं नाही.
क्या बात है, क्या बात.
एस सी टी वैदिक.
म्हणजे याच्यातून आपलं एक लक्षात आलं की कांदा क्षेत्र आता सर सहज पिकू शकतो,
हो हो,
सहज सहज बिगर टेन्शनचं.
फक्त गरज आहे योग्य नियोजनाची आणि वैदिकच्या साथची. बरोबर आहे का नाही?
वैदिकच्या सातशे.
खूप खूप धन्यवाद सर.